नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण homemade पिझ्झा बेस बनवणार आहे. homemade pizza base बनवण्यासाठी आपल्याला इथे 2 वाटी मैदा लागणार आहे. 2 वाटी मैद्यासाठी 1 वाटी दही लागणार आहे. पिझ्झा बेस विकत आणायला गेला तर तो फार कमी किमतीत मिळतो, परंतु फ्रेश नसतो. तसेच आपल्याला 1 टीस्पून येथे खाण्याचा सोडा आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर लागणार आहे. हे सर्व घटक आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. छान मिक्स करण्यासाठी जवळजवळ आपल्याला येथे एक 5 ते 10 मिनिटे लागतात. एकदम छान हे फेटून घ्यायचे आहे. जेवढे तुम्ही छान फेटून घेताल तेवढा तुमचा पिझ्झा बेस छान होणार आहे. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि दही यामध्ये मैदा खूप छान फुगतो. जवळजवळ डबल याचा आकार होतो. येथे आपण एक 7 ते 8 मिनिट हे पीठ छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. जशी आपण पिठाची कणिक मिळतो त्या पद्धतीनेच ही कणिक आपण छान मस्त मळून घेतलेली आहे. आता हे पीठ आपल्याला जवळजवळ अर्धा तास असेच झाकून ठेवायचे आहे. अर्ध्या तासानंतर त्याचा तुम्ही आकार पाहाल तर आकार बदललेला आहे. मस्त छान असा आपला पिझ्झा बेसचं जे पीठ आहे ते फुललेलं आहे. हे पहा. आता याचे आपल्याला समप्रमाणात पिझ्झा बेस तयार करून घ्यायचे आहे. त्यामुळे सर्व पिझ्झा बेस सारखे व्हावेत म्हणून या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. तुम्ही पीठ पाहाल एकदम परफेक्ट तयार झालेले आहे. मार्केटमध्ये जर पिझ्झा बेस विकत आणायला गेला तर स्वस्त मिळतो, पण तेवढा फ्रेश नसतो आणि चवीलाही तो तितका छान लागत नाही. भरपूर दिवसाचा बनवलेला असतो. हे पहा, या पद्धतीने आपण येथे थोडेसे पीठ टाकून घेतलेले आहे आणि त्यावरती आपल्याला या पिझ्झा बेसच्या लाट्या ज्या आहेत त्या लाट्या लाटून घ्यायच्या आहेत. पुरीचा थिकनेस जसा असतो त्याप्रमाणे आपल्याला याचा थिकनेस ठेवायचा आहे. त्यापेक्षाही जाड ठेवू शकता, परंतु आपण तव्यावर हा पिझ्झा बेस बनवणार आहे, त्यामुळे तो आतपर्यंत छान शिजला जात नाही. म्हणून हे पहा, या पद्धतीने पुरीच्या थिकनेसपर्यंत आपण याची लाटी लाटून घेतलेली आहे आणि ही एकदम परफेक्ट आहे. आता तव्यावरती आपण घरचे साजूक तूप टाकून घेतलेले आहे आणि यावरती आता या तव्यावर आपल्याला हा पिझ्झा बेस टाकून घ्यायचा आहे. पिझ्झा बेस छान आतपर्यंत शिजला जावा त्यामुळे टीस्पूनच्या साहाय्याने आपण याला टोचा मारून घेतलेले आहे. हे पहा, अशा पद्धतीने टोचा मारल्यामुळे पिझ्झा बेस छान फुलतो आणि व्यवस्थित शिजला जातो. आता दुसऱ्या साईडनेही आपल्याला अशाच टोचा मारून घ्यायच्या आहे आणि दुसरी साईडही आपल्याला याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. आपण यावरती 1 मिनिटभर झाकण ठेवून घेतले होते, त्यामुळे पिझ्झा बेस छान वाफळला जातो आणि मस्त आपला असा हा पिझ्झा बेस बेक होतो. हे पहा, या पद्धतीने मस्त असा आपला पिझ्झा बेस तयार झालेला आहे. याच पद्धतीने सर्व पिझ्झा बेस आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे एकदम कमी साहित्यामध्ये मस्त असा फ्रेश पिझ्झा बेस आपण घरी तयार करू शकतो.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.